नमस्कार दूध उत्पादक बंधूंनो, हा पाहू शकता आता मेगा स्वीटचा प्लॉट आहे. एकंदरीतच तेवीस दिवसाचा प्लॉट आहे आता. शेतकऱ्यांनी इथे एक दोन तीन चार पाच छे सहा सात सऱ्या काढलेल्या, सात सात ओळी आहेत एका सरीमध्ये. तर बघू शकता इथं आता तुम्हाला व्यवस्थितरित्या दाखवतो. मेगा स्वीट आता एकवीस दिवसाचा असून तेवीस दिवसाचा आहे, तरी ह्याची पाण्याची रुंदी पाहू शकता तुम्ही आता मेगा स्वीटची. मेगा स्वीटचा प्लॉट आहे, पानाची रुंदी पाहू शकता आता एकदम मक्याप्रमाणे दिसत आहे. छोटी असताना सुद्धा एकदम हिरवळ आणि लुसलुशीत असं पीक आहे. आणि खुरपणी केलेली आहे, त्याच्यामुळे तणाचं तण काही नाही आहे पिकामध्ये आणि चांगल्या प्रकारे जोम घेत आहे. तर फरक पाहू शकता तुम्ही आता इथं, जसं की हा जो दिसतोय तुम्हाला सरीच्या कडाने एकदम मधल्या पिकापेक्षा सरीच्या कडाने प्रत्येक सरीमध्ये तुम्ही पाहू शकता पीक हे थोडंसं जोमदार वाटत आहे दिसतंय. इथं पाहू शकता, इथं पाहू शकता. तर सांगण्याचं कारण तात्पर्य असं आहे की म्हणजे तुम्ही जर टोकन पद्धतीने केला तर पीक चांगल्या प्रकारे जोम घेईल आणि तुम्हाला उत्पादन पण त्याच पटीमध्ये भेटणार आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही टोकन पद्धतीने लागवड करण्याचा प्रयत्न करा. अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरील नंबर घेऊन मला संपर्क करू शकता. धन्यवाद.